वंचितला इंडिया आघाडीमध्ये आता एंट्री मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे आणि CONGRESSचा हिरवा कंदील मिळण्याची सुद्धा चिन्ह दिसत आहेत. तर वंचित सोबत आघाडी व्हावी अशी अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि प्रकाश आंबेडकरांबाबत विजय वडेट्टीवारांनी आता सकारात्मक वक्तव्य केलंय. आघाडी झाल्यास सत्ता परिवर्तनाला मोठी संधी असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणाले.
प्रकाश आंबेडकरजी सभा होत आहे, सभा चांगली व्हावी अशी आमची इच्छा आहे. पण प्रकाश आंबेडकरांजींना आणि महावंचित आघाडी आणि CONGRESS आम्ही आघाडी व्हावी अशा बहुसंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि ते आघाडी झाली तर महाराष्ट्रामधल्या सत्ता परिवर्तनाला खूप मोठी संधी आहे. आणि मा-, मला वाटतं की, अ, माझी आमची सगळ्यांची इच्छा आहे की प्रकाश आंबेडकरांजींनी महाविकास आघाडीसोबत यावं.